जय शिवराय. Gaurav Pawar Satarkar YouTube चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण अ, भव्य असं फॉर्च्युनरचं मित्रांनो मैदान पार पडतंय, म्हणजे ते म्हणजे श्रीनाथ केसरी. आणि या मैदानासाठी बिनजोडचा बेताज बादशाह बादशाह हिंद केसरी मथुर आपण बघू शकता या मैदानासाठी सज्ज झाला, या मैदानात दाखल झाला. मित्रांनो आपण जो बघू शकता बिनजोडचा बेताज बादशाह, ज्याने राहुल दादांचं संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारत देशात पूर्ण नाव गाजवलं, असा ही बिनजोडचा बेताज बादशाह मथुर फॉर्च्युनर मैदानासाठी सज्ज झाला. मित्रांनो बघू शकता आपण मथुर. तर मित्रांनो आपल्यासोबत सुप्रसिद्ध गाडा मालक पिंटू शेठ मोडक आहेत. पिंटू शेठ, पहिल्यांदा आपलं हार्दिक स्वागत आहे. आज भव्य असं फॉर्च्युनरचं मैदान पार पडतंय आणि आज आपला कॉकटेल, मथुर आणि सर्जा एक हजार एक या मैदानासाठी सज्ज झालेत. काय सांगाल आज प्रथम?
म्हणजे चांगलं आयोजन नियोजन केलेलं आहे यांनी.
हां
पब्लिक एवढं आले तर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात अशी स्पर्धा झाली नाही, एवढं पब्लिक आलेलं आहे आणि सगळ्या बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आहे.
बरोबर.
जवळजवळ बाराशे बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आहे. चांगली गोष्ट आहे.
आज खरं तर चंद्रदादांबद्दल तुम्ही काय सांगाल? एक मोठं भव्य असं बक्षीस ठेवलं पिंटू शेठ, कारण बघताय तुम्ही आता पहिल्यांदा ओपनचं मैदान होतं, परत त्यांनी आदतचं ठेवलं आणि या घडामोडी दरम्यान भरपूर अशा खरेदी विक्री पण झाल्या. याबद्दल काय सांगाल आपण?
ना म्हणजे ह्या मैदानामुळे शेतकऱ्यांना बी चांगले दिवस आले, कारण की जवळजवळ कोटभर रुपयाच्या खरेदी झाल्यात आत्ताच्या एवढ्या पंधरा दिवसामध्ये.
शंभर टक्के.
त्यामुळं त्यांनी म्हणजे चांगले नियोजन केलं की आदत दुसऱ्याचं मैदान घेतलं ते.
बरं, आज खऱ्या अर्थानं आता तुम्हाला पण गडबड आहे, फक्त आम्हाला सांगा की कॉकटेलचं कसं नियोजन आहे आज?
न आपली गा घरचीच गाडी पळणार, राहुलबाईंचं सरजा एक हजार एक आदतला पळणार आहे आपण कॉकटेल.
कसं काय नियोजन झालं? दादा दादांचं आणि तुमचं मत कसं काय झालं एकंदरीत काय?
नाही, महत्वाचा विषय नाही, दादा म्हणले गाडी पळवायची आहे तर गाडी पळवली आम्ही, काहीच विषय नाही.
हां, आता सर्जाबद्दल तुम्ही काय सांगाल? आता सर्जाची खासियत तुम्हाला काय वाटते? कारण तुम्ही त्याचा बिनजोडला तर पळ बघितलाय सर्जा एक हजार बद्दल.
हम्म, नाही, बिनजोडला चांगला पळतो, गाडी असेल तर गाडी देत नाही, पळ चांगला आहे, त्या हिशोबाने नियोजन झालेलं आहे.
हां हम्म नक्कीच जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असेल आजच्या मैदानासाठी. धन्यवाद पिंटू शेठ.
धन्यवाद.
तर मित्रांनो आपण बघू शकता राहुलदादा पाटील यांचा सर्जा एक हजार एक मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे, या मैदानात दाखल झाला मित्रांनो. आणि कॉकटेल नव्वद शहात्तर तर त्याच्यासोबत आज सर्जा एक हजार एक मित्रांनो पळणार आहे.
कापशी.
तर मित्रांनो आज आपण फॉर्च्युनरच्या मैदानात आहोत आणि आज या मैदानात सर्वांचा लाडका आदत किंग म्हणून ज्याला ओळखलं जातं असं पुष्पराज या मैदानात दाखल झाला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा काय नाव आपलं?
अमित माळी,
गाव कोणतं?
मादळमुठी.
बरं, आता सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालं पुष्कराज कोणासोबत पळणार आहे, तर तो म्हणजे बिंजोडचा बा बेताज बादशाह मथुर सोबत पुष्पराज पळणार आहे आज. काय वाटतं एकंदरीत आज?
आनंद आहे, चांगल्या पायऱ्यात पळतोय, मोठ्या पायऱ्यात.
हम्म पुष्पराजने खूप मैदान मोठे गाजवलेत.
होय.
दादांचा कसं काय नियोजन झालं दादांबरोबर?
पुण्याचे एक मित्र आहेत आमचे, समीर भैया म्हणून, त्यांनी केले नियोजन.
हां, त्यांनी नियोजन केलं होतं.
हो, दादांचा पण फोन आला होता.
पुष्पराज हां हां पुष्पराजची खासियत काय सांगाल?
पुष्कराज चांगला पळतोय.
हम्म
गळ्यात आपल्या चांगल्या बैलाच्या कुठलाही बैल गाठला तरी आपली गाडी हे बांधायला लागत नाही, पळतोय चांगला.
शंभर टक्के. आणि मथुरचं पण वैशिष्ट्य आहे की तो आदत मध्ये शंभर टक्के पळतो.
होय.
बेताज बादशाह म्हणून त्याला म्हणून ओळखलं जातं, म्हणून पळतो. पण अं, आता पुष्पराज किती महिन्याचा आहे काय?
सोळा महिन्याचा आता.
अं, खरेदी कधी केली होती काय?
खरेदी एक तारखेला केली ती मागच्या एक महिना झाला.
कितीची खरेदी?
सव्वीस लाख एक रुपया.
बर, म्हणजे मित्रांनो बघू शकता, पण आज खऱ्या अर्थानं हे मोठं मैदान आहे. काय जरा वाटतं एकंदरीत फॉर्च्युनरचं मैदान आहे,
गुलालात राहावं एवढीच अपेक्षा आहे.
अपेक्षा गुलालात राहण्याची आहे. गट किती वाजणार आहे आपला?
गट नाही माहिती, सांगितलं नाही दादानी, त्यांचं नियोजन आहे.
बर, दादा आज येणार आहेत थोडक्यात. म्हणजे मित्रांनो बघू शकता, हाच जो आदत किंग पुष्पराज आहे जो मथुर सोबत आज पळणार आहे.
हो, येणार येणार.
खूप साऱ्या शुभेच्छा असेल दादा तुला, शंभर टक्के आज गुलाल देईल तुम्हाला हा नंदी तुमचा.
आभार आहे, आभार.
धन्यवाद.